नमस्कार मित्रांनो, मी गणेश. आज आपण SIPबद्दल पहिलाच व्हिडिओ पाहणार आहोत. अशाच पुढच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करत राहा आणि तुमचं असंच प्रेम असू द्या. तर आपण आज SIPबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत आणि आज नंतर अशीच रोज रोज आणखीन माहिती घेत राहू. तर SIP म्हणजे systematic investment plan. Systematic investment plan म्हणजे आपल्या ज्या पैशाचे सिस्टमॅटिकली नियोजन करणे. म्हणजेच तुमचा जो काही पगार आहे किंवा जो काही इन्कम आहे मंथली येणारा, तो व्यवस्थितरित्या इन्व्हेस्ट करणे, म्हणजे आपल्या फ्युचरसाठी खूप उपयोगी ठरू शकतो. त्यासाठी आपण ही SIP, FD, RD अशा प्रकारच्या इन्व्हेस्टमेंट करतो. आपण SIPमध्येच इन्व्हेस्टमेंट का करायची, म्हणजेच म्युच्युअल फंडमध्ये? तर आपले जे FDचे रेट ऑफ रिटर्न्स आहेत ते 7 ते 8% असतात आणि आपलं गोल्डचा जो रिटर्न आहे ॲव्हरेज, तो 8 ते 9 टक्क्यापर्यंत आहे. आत्तापर्यंतचा जो ॲव्हरेज काढलेला आहे तो 8 ते 9 टक्क्यापर्यंत, म्हणजे गोल्ड आपल्याला 9% रिटर्न देऊ शकतं. आणि SIPचा जो रिटर्न आहे, म्हणजेच म्युच्युअल फंडचा, तो 12% ते 18 टक्क्यापर्यंत आपल्याला भेटू शकतो, म्हणजे डिफरंट फंड वाईज. आणि बाकीची माहिती आहे ते आपण नंतर पाहूयात उद्या. धन्यवाद.